म्हटलं आता मला काहीच बोलायचं नाही आहे. या सगळ्या गोष्टी आणताना एअरपोर्टवर त्यांना काही प्रॉब्लेम्स पण फेस करावे लागले. ह्याची तर किंमतच नाही लावू शकत कोणी. असं अक्षरशः त्या दिवशी असं झालं की काय बोलू मी, चुकी माझी आहे त्याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जे सगळं माझ्या राजस्थानी लुकसाठी जे सामान आणलं होतं भारतातून, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. आता फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकाच प्रश्नाचं उत्तर देणार आहे, ते म्हणजे हे सामान कुठून आलं, कसं आलं, कोणी आणलं आणि हे सगळं आणत असताना, कारण हे गोल्ड ज्वेलरी आहे आणि या सगळ्या गोष्टी आणत असताना म्हणजे ॲक्च्युअल गोल्ड नाही आहे बट सगळ्या गोल्डन ज्वेलरी आहेत, भले त्या मेटलच्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी भारतामधून मागवत असताना काही मी प्रॉब्लेम फेस केले का, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता हे जे सगळं सुंदर सुंदर सामान आहे, प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट आहे जी मला राजस्थानी मुलगी म्हणून तयार व्हायला मदत होईल, या सगळ्या गोष्टी कोणी मागवल्या, कोणी पाठवल्या, भारतातून कोणी मला पाठवलं का, हे प्रमोशन आहे का, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला पहिले प्रश्न पडला असेल की नक्की हिला कोणी पाठवलं, हिनी ऑर्डर केलं का, ही तर राजस्थानला गेली नव्हती किंवा हे दोघंही गेले नव्हते, मग कसं काय? ॲक्च्युली आमचे फ्रेंड्स आहे, फ्रेंड्स कम फॅमिली मेंबर्स आहे ते, तर ते इथेच राहतात जर्मनीमध्ये. आणि मग ते ना इंडियाला जायच्या अगोदर जेव्हा आमच्या घरी आले होते आणि त्यांना जस्ट आमचं डिस्कशन सुरू होतं की जपान डेला आमचं हे हे झालं, त्यांना आम्ही सांगितलं की मागच्या वर्षी आम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं कारण आम्ही महाराष्ट्रातून आहोत आणि यावर्षी आमची इच्छा आहे की आम्ही भारतातील कोणत्या तरी एका स्टेटला रिप्रेझेंट केलं पाहिजे, कारण भारतामध्ये किती विविधता आहे. प्रत्येक महिन्याला एक जरी मी ड्रेस घातले किंवा एक जरी वेशभूषा केली तरी प्रत्येक स्टेटमध्ये, प्रत्येक रिजनमध्ये वेगवेगळे कॉस्ट्यूम आहेत. फूड तर आहेच, कायच बोलायचं, आणि भाषेबद्दल तर मी बोलूच शकत नाही, आपल्या भाषेमध्ये पण किती विविधता आहे. तर त्याचप्रमाणे मी विचार केला की यावर्षी आता दादा आहेतच इथे, त्यांना त्यांनाच सांगावं की यावर्षी मी राजस्थानी लुक करणार आहे. त्यांना मी सांगितलं की राजस्थानी ड्रेस मला आणायचा आहे, तुम्ही घेऊन याल का, तुम्हाला वेळ मिळेल तर, आणि जे काही पैसे होतील ते मी तुम्हाला देईल. तर ते म्हटले हां हां काहीच प्रॉब्लेम नाही, ते मला ॲक्च्युली सिस्टर मानतात. तर त्याच्यामुळे मग त्यांनी म्हटलं मी घेऊन येईल. आणि त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम होतं आणि नेमकं काय आहे ना की मला सांगायला पण ऑकवर्ड वाटत होतं, कारण ते काही स्पेसिफिक दिवसांसाठी जात होते आणि त्यांच्याकडे त्यांच्या भावाचं लग्न पण होतं. तर मला असं वाटत होतं की खरंच हे आणतील का आणि त्यांना सांगणं आपल्याला योग्य वाटते का एवढ्या कामामध्ये, भावाचं लग्न म्हटल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे की घरात किती कामं असतात. म्हटलं ठीक आहे, पण तरीही ज्या दिवशी ते यायचे होते त्या दोन दिवसा अगोदर ते त्यांची वाईफ आणि एक दोन फॅमिली मेंबर्स सगळेजण दुकानांमध्ये गेले आणि तिथून फोन केला. त्याच्यातला व्हिडिओ कॉल आला की म्हणजे सांगा कोणता घ्यायचा याच्यातला ड्रेस. तर त्यांनी दाखवले दोन तीन मला असे रेड कलर, पिंक कलर. तर मग विचार केला की नाही रेड पिंक वगैरे नको, कारण तो मी एखाद्या वेळेसच घालेल, पडला राहील आणि खूप भडक पण वाटत होतं मला. आणि मला तेच एक होतं की साईजचं काय होईल आणि सगळ्या गोष्टी. तर मी एक विचार करत होती की ठीक आहे, नाही आणलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण इथे आल्यानंतर माहिती नाही मला कसं होईल काय होईल. मला मनामध्ये ती भीती पण होती आणि मेन म्हणजे मला असं वाटत होतं की त्यांना मी कसं सांगू ना, त्यांच्या घरी तर लग्न आहे. तर तरी पण त्यांनी ते गेले दुकानामध्ये, सगळा कार्यक्रम त्यांचं लग्न वगैरे सगळं आटोपल्यानंतर, आणि त्यांची वाईफ आणि त्यांची एक वहिनी होती त्या दुकानदाराशी बोलत होत्या. तर मला एकदम आकडा ऐकायला आला, म्हणजे किंमत ऐकायला आली की एक एक त्यांनी काढलेला होता पिंक आणि रेड कलरचा, असं भडक कलर होते आणि म्हणजे पस्तीस हजार चाळीस हजार. मी म्हटलं <laughs> इतके इतके महागडे नको मला, <laughs> इतके महागडे मला घालायचे नाही. आणि डिसेंट असे लाईट कलर वगैरे असेल, पेस्टल कलर्स वगैरे असतील तर बघा. आणि मी इमॅजिन करत होती, मला असं वाटत होतं की हे कॉस्ट्युम खूप स्वस्त मिळतात. तर मी जस्ट एक तुम्हाला काय म्हणू, म्हणजे मनातलं सांगते, मी पाच एक हजार रुपये आकडा पकडते की पाच हजार रुपयापर्यंत ड्रेस होऊन जाईल माझा. आणि मग जस्ट त्यांनी काढला आणि मग सांगितलं की हा वीस हजार हा. तर मग त्यांनी मला दोन तीन कलर दाखवले की एकदम लाईट कलर होते, असा पिस्ता कलर एक होता, एक अबोली कलर होता. तर मग दोन तीन कलरमधनं मला हा कलर खूप आवडला आणि याच्यावरचं वर्क खूप डिसेंट होतं. त्यांनासुद्धा हा कलर आवडला आणि याच्यावरचं वर्क खूप आवडलं. तर मग तुम्ही इमॅजिन <laughs> म्हणजे हे जे हा जो ड्रेस आहे माझा, याची किंमतसुद्धा सांगून देते मी तुम्हाला. तर हा ॲक्च्युली सतरा हजार रुपयाचा झाला आहे. आणि बाकीच्या वस्तूंची क्वालिटी बघून तुम्हाला माहितीच असेल की गळ्यात तर मी फॉर शुअर तीन साडेतीनच्या वर असेल ते. तर या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतल्या आणि बस तेवढाच एक कॉल केला होता की ड्रेस फक्त कोणता पाहिजे आहे. बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहे ना ते त्यांनी त्यांच्या मतानेच घेतल्या. म्हणजे बँगल्स आहे, माझ्या हातात घालायच्या बांगड्या आहेत किंवा बाजूबंद आहे, सगळंच्या सगळं सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण फॅमिलीने मिळून घेतल्या. आणि जेव्हा इथे आले ते तेव्हा मला फोन केला की मी आता पोहोचलो आहोत पोहोचलो आहोत, तुम्ही येऊन जा घरी. मी म्हटलं अरे तुम्ही तर थकून आले आहेत ना, राहू द्या, आम्ही तुम्ही आमच्या घरी या. तर म्हणे नाही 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 तुम्ही आमच्या घरी या. आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांनी छान स्वयंपाक वगैरे सगळं केलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला म्हणजे मिठाईचे मोठे मोठे बॉक्स आणले, कारण लग्न कार्य होतं घरी त्याच्यामुळे. आणि नंतर मग हे सगळं मला असं दिलं पॅकेटमध्ये आणि जेव्हा ते ओपन करत होते पूर्ण त्याला छान असं गिफ्ट रॅप वगैरे करून होतं, ते ओपन करत होते आणि मी
ऐसा होता है।
गिफ्ट वगैरह आपने पैक किया था शॉप वालों ने किया था?
नहीं नहीं, वो उनका पैकिंग रहता है, वो तो सबका, वो पता नहीं कैसा होगा, ऐसे होगा ना।
ये ये होगा भाई, ये होगा, ये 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 वाला
फिर
घुस गया क्या अंदर उसके? नहीं नहीं,
हाँ बहुत सुंदर।
ये तो चुन्नी है, पेपर के साथ अंदर पूरा लगा हुआ।
अच्छा पेपर लगा हुआ है।
हाँ, और पिन भी लगा हुआ है इधर।
पूरा पैक है यार।
हाँ
मत खोलो यार, मत खोलो उसको, इतना सुंदर लग रहा है वो।
ये है बॉडी के,
ओके, उसका स्लीव्स लगाना पड़ेगा मुझे.
हाँ, ये है ना.
हम्म
इसके साथ है, साथ में है ये, मेरे को
हाँ हाँ ये
हम्म हम्म हाँ
नहीं पता इसकी, पता नहीं है यहाँ का
लगाएंगे इधर.
हाँ, नहीं वो भी है, उसका नाड़ा दिख रहा है ना, मतलब ये दिख रहा है.
है नाड़ा, वो नाड़ा ही बोलते हैं उधर, इसको नाड़ा ही बोलते हैं, बट पता नहीं मैं।
नाड़ा ही बोलते हैं ना आपके यहाँ पे भी? म्हणजे मीच तुम्हाला सांगते की त्या क्षणामध्ये माझ्याकडे काही शब्द नव्हते की इतकं सुंदर, वाव किती सुंदर असतं सगळं नाही का. आणि मी बघितलं आणि म्हटलं बापरे इतकं सगळं आणलं. आणि त्यातल्या त्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की आपण म्हणतो ना की कोणाकोणाशी आपण रिलेशन मेंटेन करतो आणि बोलतो, त्यांच्या मु लहान मुलीसोबत मी कधी भेटलेली नाही आहे. मी फक्त व्हिडिओ कॉलवर एक दोनदा बोललेली आहे, कारण ते आत्ता आले आहे. त्यांच्या मुलीचं आणि वाईफचं थोडंसं विजाचा विजा लेट होत आहे ते अपॉइंटमेंटसाठी, आणि तुम्हाला माहिती आहे जर्मनी किती या गोष्टींमध्ये थोडंसं प्रोसेस स्लो आहे. तर ही एक गोष्ट मला सांगायची आहे की त्यांनी सगळ्या शेवटी सगळ्या गोष्टी दिल्या आणि सगळ्यात शेवटी मला हे दिलं. तर म्हटलं हे काय आहे, तर म्हणे माझ्या मुलीने दिलं. तर त्यांची मुलगी आहे अडीच तीन वर्षाची बहुतेक, अडीच अडीच वर्षाची बहुतेक त्यांची मुलगी आहे. तिला थोडंफार समजतं, बोलते ती, एक दोनदा व्हिडिओ कॉलवर बोललेली आहे. त्यांनी म्हटलं की ह्या माझ्या टिकली आहेत, माझ्या टिकल्या आहेत आणि ह्या त्यांना द्या. आणि त्यातल्या तिने अर्ध्या काढून घेतल्या स्वतः स्वतःसाठी. आणि <laughs> तुम्ही बघू शकता ही तिची डबी आहे, थोडी तुटलेली, वापरलेली, आणि तिने अशा छान छोट्या मोठ्या सगळ्या टिकल्या अशा तिच्या तिला तिच्या मम्मीने घेऊन दिल्या होत्या म्हणे की ठीक आहे तू लावते मम्मी. आता मम्मीला बघ बघितल्यानंतर लहान मुली लावतातच ना, तिला अशी डब्बी घेऊन दिली होती विकत, त्यातल्या तिने अर्ध्या काढल्या की मी अर्ध्या ठेवते, अर्ध्या त्यांच्यासाठी घेऊन जा. तर ह्याची तर किंमतच नाही लावू शकत कोणी. खरंच खूप म्हणजे वेगळंच वाटलं. आणि इतकी सुंदर आहे त्यांची मुलगी, खूपच क्यूट आणि बोलते पण खूप मस्त. तर ही एक गोष्ट आहे. ओव्हरऑल एक सांगायचं झालं तर जे काही सगळ्या वस्तू आणल्या आणि आम्ही खूप खोदून खोदून किमती विचारल्या. एक किंमत तर मला माहिती होती ड्रेसची, कारण माझ्यासमोर सगळं डिस्कशन त्यांचं सुरू होतं आणि ते माझ्या कानावर पडलं. पण बाकी सगळ्या गोष्टींची पण मी किंमत साधारणतः मला माहिती आहे, अंदाज लावू शकते किंवा तुम्ही पण अंदाज लावू शकता तुम्ही शॉपिंग करत असाल तर. पण त्यांनी ते पैसे नाही घेतले. आणि म्हणजे हे सगळं बघितल्यानंतर तर मला असं अक्षरशः त्या दिवशी असं झालं की काय बोलू मी. म्हणजे ते म्हटले की नाही, आम्ही आमच्याकडे एकदा बहीण म्हटलं की झालं, आम्ही नाही हे करू शकत, पैसे नाही घेऊ शकत. तर म्हणजे त्या क्षणी तर मी तुम्हाला सांगते की जे म्हणतो ना आपण की भरून येणे, मन भरून येणे, तर मी तेव्हा त्यांच्याशी थोडा वेळ बोलली पण नाही. मी म्हटलं आता मला काहीच बोलायचं नाही आहे. म्हणजे खरंच एकदम म्हणजे पैशांच्या बाबतीत नाही, पण त्यांनी जे शब्द वापरले की आमच्याकडे एकदा बहीण म्हटलं की झालं बस. आणि म्हणे की नाही नाही, मग तुमचा तर वाढदिवस पण होता आणि तुमची ॲनिव्हर्सरी पण येईल, एक गिफ्ट समजा आमच्याकडनं, असं तसं वगैरे. खरंच खूप भारी वाटलं यार हे. आणि त्यांना मेन गोष्ट या सगळ्या गोष्टी आणताना एअरपोर्टवर त्यांना काही प्रॉब्लेम्स पण फेस करावे लागले, कारण हे गोल्डन कलरचं आहे, भले हे गोल्ड नाही आहे पण चेक इनच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम झाला त्यांना आणि तो प्रॉब्लेम मला पण झाला होता. म्हणजे मी जेव्हा मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो इंडियाला त्यावेळेस मी जेव्हा खूप सारे ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी जी मी आजी तुम्ही गुढीपाडव्याच्या वेळेस बघितली असेल ती ऑक्सिडाइज ज्वेलरी म्हणा किंवा अजून बाकी काही थोडे झुमके वगैरे, तर माझ्याकडे दोन तीन बॉक्सेस होते ते. आणि मला प्रत्येक म्हणजे आम्ही दोन फ्लाईटच्या वेळेस त्यांनी मला चेक करायला लावलं की दाखवा काय आहे आतमध्ये म्हणून. तसंच त्यांना पण सगळं काढायला लावलं म्हणे बॅगमधून की काय आणलंय तुम्ही नेमकं. आणि मेन गोष्ट तो हार वगैरे, तर त्यांनी दाखवलं, चेक केलं त्यांनी की हां हे तर आर्टिफिशियल आहे, तर म्हणे ठीक आहे घेऊन जा. तर त्यांना तेही आणताना आमच्यामुळे प्रॉब्लेम झाला. आणि घरी आणि घरी दाखवलं आम्ही हे सगळं, घरी व्हिडिओ कॉल केला होता, म्हणजे माझ्याही घरी दाखवलं, माझ्या सासरी पण सगळ्यांना दाखवलं. तर तेही म्हणजे ते खूप आनंदी झाले की बापरे, म्हणजे काय बोलू, म्हणजे हे किती छान आहे सगळ्या गोष्टी, त्यांनी सगळं आणलं का? म्हटलं हो ना. आणि मला काहीच सांगायचं काम नाही पडलं की एका राजस्थानी एक एका मुलीला जर राजस्थानी लुक करायचं असेल तिला काय काय पाहिजे असतं, तर सगळ्याच्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाठवल्या. तर ही खूप खूप जास्ती मोठी गोष्ट असते. आणि असे असे काही अनुभव तुमच्यासोबत पण काही घडले असेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये लिहून पाठवा की कोणासोबत तरी तुम्ही असे काही असतात ना क्षण असतात की नाही आमच्यासोबत पण असं असं एक काही झालेलं आहे इन्सिडेंट आणि आम्ही पण असं भारावून गेलो होतो किंवा काही, तर मला नक्की सांगा, मला खरंच वाचायला आवडेल. ओके फाईन, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे आणि मी परत त्या झोनमध्ये गेली होती. <laughs> एक असतं ना हॅपीनेस असतं माणसाच्या मनामध्ये की बापरे इतकं सगळं. आणि मला मी सगळ्या या गोष्टी माझ्यासाठी खूप मॅटर करतात की कोणी मला काही दिलं किंवा कोणी मला माझ्यासोबत खूप छान वागलं तर ते कायम माझ्या डोक्यामध्ये असतं की नाही हे या व्यक्तीने खरंच मला यावेळेस खूप जास्ती इम्पॉर्टन्स दिलं किंवा मला एक काइंड ऑफ साथ दिली किंवा काहीतरी असं एक वेगळं माझ्या माइंडमध्ये असतं कायम, आणि त्या व्यक्तीबद्दल माझी एक रिस्पेक्ट जी आहे ती वाढून जाते. तर हे हे तर हे झालं या आजच्या व्हिडिओबद्दल. आणि महत्त्वाचं म्हणजे की आता आपली Germany three sixty travel series जी आहे त्याचे त्याचे फोर्टीन चौदा त्याचे चौदा एपिसोड आपले अपलोड झालेले आहे, तीन राज्य आपले कंप्लीट झालेले आहे. त्यातल्या बऱ्याचशा व्हिडिओला मला भरभरून प्रेम मिळालं, पण काही असे व्हिडिओज आहे की ज्याला खरंच खूप एडिटिंगला वेळ लागला, म्हणजे भरपूर वेळ लागला आणि काही चुका पण झाल्या आमच्याकडनं, काही क्लिप्स डिलीट झाल्या. मग प्रत्येक वेळा मला त्या ज्या काही क्लिप्स डिलीट झाल्या चुकी माझी आहे त्याच्यामध्ये, पण काही असे व्हिडिओज आहे त्यांना खूप कमी व्ह्यूज आले, तर I think हा यूट्यूबचा प्रॉब्लेम असू शकतो की ते तुमच्यापर्यंत पोहोचला नाही व्हिडिओ, कारण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचल्या आणि तुम्ही बघितल्या नाही असं होणार नाही. तर मी परत काही लिंक्स ज्या आहे त्या मी पोस्टमध्ये कम्युनिटी पोस्ट कम्युनिटी पोस्टमध्ये शेअर करेल. माझे फोटोग्राफ्स जे आहे, आमच्या तिथल्या मेमरीज आहे त्यासुद्धा शेअर करेल. फक्त जे जुने जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की हे सगळे एपिसोड्स जे आहे ते फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या काळातले आहे, थंडीच्या काळातले आहे. त्याच्यामुळे जॅकेट, टोपी, कारण मायनस टेम्परेचर होतं त्यावेळेस. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना नाही माहिती, ते विचारतात कधी कधी की आता तर उन्हाळा सुरू आहे आणि तुम्ही टोपी का घातलेली आहे की की तुम्ही जॅकेट का घातलेलं आहे. तर त्यांच्यासाठी मी लिहित असते कायम, तिथे डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते, मी माझ्या व्हिडिओमध्ये मेन्शन करते, सो that तुमचा गोंधळ होणार नाही की नेमकं युरोपमध्ये आता वेदर कोणतं सुरू आहे. त्याच्यामुळे बाकी मला एक्सप्लेन करायची गरज नाही आहे, फक्त तुमचा गोंधळ नाही झाला पाहिजे की आता हां चला आता हे तर व्हिडिओ जुनी आहे आणि आज आताची आज जे गुरुवार आहे, उद्या सकाळी तुमच्यासाठी ही व्हिडिओ येईल माझी आजची व्हिडिओ शूट केलेली. तर जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमध्ये तुम्हाला खरंच खूप जास्ती माहिती होईल, कारण त्या सगळ्या सिटीज एक्सप्लोअर करत असताना आम्हालाही गेल्या तीन वर्षात आम्ही इथे राहतो आहे, रजत चार वर्षापासून इथे राहत आहे. काही काही अशा गोष्टी आहे ज्या इंटरनेटवर पण नाही आहे, काही काही अशा गोष्टी आहेत ज्या आम्हाला सुद्धा माहिती नव्हत्या की बापरे जर्मनीमध्ये पण इतकं सुंदर गोष्टी आहे आणि ज्या जगात जगातून एकमेव गोष्ट अशा काहीशा गोष्टी पण या जर्मनीमध्ये आहेत, त्या आम्ही सगळ्या एक्सप्लोअर केलेल्या आहेत, त्या सगळ्या तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. प्लीज बघा, विथ फॅमिली बघा. I hope तुम्हाला बस आज आजच्या व्हिडिओमध्ये मी इतकंच म्हणू इच्छिते. आता हे सगळं मी घालून बघेल आणि तयारी करेल छान मस्त एक तारखेची, आणि एक तारखेच्या कार्यक्रमाची जी व्हिडिओ आहे ती दोन तारखेला मी अपलोड करायचा नक्कीच प्रयत्न करेल, कारण एक तारखेला आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत त्या कार्यक्रमात राहू, तर आम्ही बघू त्या तो दिवस कसा होतो आणि दोन तारखेला किंवा तीन तारखेला तुमच्यासाठी ही व्हिडिओ घेऊन येऊ. तिथल्या कार्यक्रमाची तिथल्या कार्यक्रमाचे काही क्षण तुमच्यासाठी आम्ही रेकॉर्ड करू आणि तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली प्लीज कॉमेंट करून सांगा. हे सगळं हे सगळे ज्वेलरी आहे, या सगळ्या गोष्टी आहे, हा सगळा आनंद आहे, तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.